संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त शासकीय विश्रामगृह सात रस्ता येथे जीके मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूर संस्थापक अध्यक्ष संतोष गायकवाड, कार्यक्रमाचे अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती जयंती उत्सव पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. मध्यवर्ती जयंती उत्सव समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पवार, उत्सव समिती कार्याध्यक्ष राम हुंडारे, ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांचे बिराज लालसरे, उत्सव समिती कार्यवाहक प्रमुख प्रसिद्धी प्रमुख चव्हाण, प्रसिद्धी कार्यवाहक सचिव महेश उंबरगीकर या सर्वांची एकमताने निवड शिवराज गायकवाड यांनी केली. तसेच या कार्यक्रमास गुरुवर्य शुभम कांबळे, वाघोली, पुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. याप्रसंगी ह्युमन राईट्सचे विजय चव्हाण, सागर दोडमनी, राजेश परदेशी आदी समाज बांधव, मित्रपरिवार, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे श्री संत रोहिदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव दरवर्षी जीके मागासवर्गीय बौद्ध संशोधन संस्थेच्या वतीनं सात रस्ता संगमेश्वर कॉलेज या ठिकाणी मध्यवर्ती जयंती उत्सव गेल्या 5 ते 6 वर्षापासून जीके संस्थेच्या माध्यमातून समस्त चर्मकार समाज, जीके संस्थेचे पदाधिकारी, मित्रपरिवार यांच्या सोबत आम्ही साजरा करतो. दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती 24 आणि 25 या 2 दिवस आम्ही सोलापूर शहरामध्ये संस्थेच्या वतीनं साजरी करत आहोत. त्या जयंती उत्सवचे पदाधिकारी म्हणून उत्सव समिती अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर पवार यांची एकमताने निवड केलेली आहे. उत्सव समिती कार्याध्यक्ष म्हणून राम हुंदारे यांची एकमताने निवड केलेली आहे. प्रसिद्धी प्रमुख श्री चव्हाण यांची निवड केलेली आहे. त्यानंतर कार्यक्रमाचे कार्यवाहक म्हणून महेश उंबरगीकर यांची एकमताने निवड केलेली आहे. आज संत रोहिदास महाराज यांची जयंती संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज सोलापूर शहरामध्ये
संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मीटिंग संपन्न झाला. मीटिंगात एकमताने ज्ञानेश्वर पवार यांच्या अध्यक्षपणी वर्णी लागले आहे. आज जीके मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचा सातवा हा जयंती उत्सव आहे. विविध माध्यमातून त्याने जयंती उत्सव पार पाडतात.
काही सरकारी योजना असो, गोरगरिबांना मदत असो, एक वंचित असलेला घटक असू दे, दुर्बळ घटक असू दे, त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना एक न्याय द्यायचं काम या जीके मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेकडनं होत असतो. आणि जयंतीत विविध माध्यम असू दे, पुरस्कार असू दे, विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्ती असू दे, अशा लोकांना एक पुरस्कृत कार्यक्रम असू दे, हे जयंतीनिमित्त करतात आणि थाटामाटात या जयंतीचा उत्सव.